मित्रांनो, जीवनात सगळंच काही मनासारखं घडत नाही, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, जसा तुम्ही विचार करता त्यापैकी 70% तरी तुमच्या जीवनात घडतेच. म्हणून नेहमी सकारात्मक विचार करा. एखादी गोष्ट मनासारखी घडेल का असा विचार करण्यापेक्षा हो, सगळं अगदी माझ्या मनासारखं आणि चांगलंच होईल असा अगदी मनातून विचार करत राहा आणि मग बघा कसं अगदी तुमच्या मनासारखं घडतं. प्रत्येक व्यक्तीला दोन मन असतात. एक मन हे कितीही अडचणी आणि संकट आले तरी सकारात्मक असते, तर दुसरं मन हे नेहमी नकारात्मक असते. म्हणून आपल्या शरीरातील ऊर्जा ही होईल तेवढी सकारात्मक मनाकडे आकर्षून घ्या आणि नकारात्मक विचार टाळण्याचा प्रयत्न करा. यामुळे होईल काय, तर तुमच्या जीवनात सर्व चांगलेच घडेल. Be positive. जर तुम्ही एखाद्या एक्झामची तयारी करत असाल, पूर्ण वेळ मन लावून स्टडी करण्यात घालवत असाल, तर आहे त्या जागेपैकी एक जागा माझीच आहे हे मनाला ठणकावून सांगा, कारण मनानं ठरवलं ते होतच. आपली एक जागा फिक्स आहे हे ठरवून त्या दिशेने प्रयत्न करत राहा. जगात अशी कोणतीच गोष्ट नाही जी की मनाने ठरवली आणि मिळाली नाही. मी तर म्हणेल सकारात्मक विचार हे एक दैवी शक्तीच आहे. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह विचार करा, पॉझिटिव्ह विचारालाच खत पाणी घालत राहा. त्याचबरोबर दुसऱ्या व्यक्तीसोबत बोलत असताना सुद्धा सकारात्मक विचारांचा वापर करा. एकंदरीत आजूबाजूला सकारात्मक वातावरणाची निर्मिती करा. जीवन असं जगा की प्रत्येक दिवस आनंदात कसा घालवता येईल एवढाच विचार करत राहा. तुमचा प्रत्येक दिवस आनंददायी जाईल, पर्यायानं तुमचं आयुष्य आनंदात जाईल आणि तुमच्या सहवासातील व्यक्ती देखील आनंदी राहतील. तुमचा सहवास सर्वांना हवा हवासा वाटेल. तेव्हा तुमच्या जगण्याला पण एक वेगळीच दिशा मिळेल, तुमचं एक वेगळं अस्तित्व निर्माण होईल. जीवनात एखादं संकट आलं, अडचणी आल्या, वाईट दिवस आले तरी त्यामागे चांगले दिवस येतील असा सकारात्मक विचार राहू द्या. अडचणी आणि संकट हे तर यशाकडे घेऊन जाणारे मार्ग आहेत हे मनाला समजावून सांगा. आणि एकदा का मनाचे विचार बदलले की जीवन बदलते. अडचणी आणि संकटातून योग्य ते मार्ग सापडतात, जीवन सुखमय बनते. मित्रांनो, आपलं एक मन नेहमी चांगल्या गोष्टीचा विचार करत असतं. मला हे हवं, मला ते हवं, माझ्या जीवनात कुठलेही प्रॉब्लेम नसावेत, सगळं काही व्यवस्थित असावं, हा विचार चालू असतानाच एक मन नेहमी काय कमी आहे, काय मला मिळालं नाही, नेहमी दुःखी आणि कष्टी होत असतं. त्याचबरोबर आपल्यासोबत काय काय वाईट घडलं याचाच विचार करत राहतं. त्यामुळे होतं काय, तर ज्या मनाचे विचार जास्त स्ट्रॉंग आहेत त्या गोष्टी आपल्या जीवनात घडत असतात. आणि तुम्ही म्हणत असता की माझ्यासोबत वाईट का घडतं, मी असं काय कुणाचं वाईट केलं आहे, माझ्यासोबतच देव असं का वागतो? पण खरे पाहता देव कोणासोबतच वाईट करत नसतो. आपल्यासोबत जे पण घडत असतं ते पूर्णपणे आपल्या स्वतःमुळे. जसे आपले विचार असतात तसे आपल्या आयुष्यात घडत जाते. त्यामुळे एवढं सकारात्मक राहा, एवढं सकारात्मक राहा की जरी कोणी ठरवलं ना तुमचं वाईट करायचं तरी ते करू शकणार नाही. आणि शेवटी एवढंच म्हणेल, विचार बदला, जीवन बदला.